नमस्कार शेतकरी बंधूंनो, अंकुर agriculture चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या बीजप्रक्रिया मालिकेचा आज आहे तिसरा भाग आणि त्या तिसऱ्या भागात मी आपले स्वागत करते. आज आपले पीक आहे सोयाबीन. तर आज पाहूया की सोयाबीन पिकाची बीजप्रक्रिया कशा प्रकारे केली जाते. तो सोयाबीन हे अतिशय महाराष्ट्रातील नाही पूर्ण देशातील लोकप्रिय पीक आहे. सोयाबीन पिकावर प्रामुख्याने मुळकूज, खोडकूज, बुरशीमुळे होणारी मुळांची सड, खोडमाशी, रोप अवस्थेतील कूज इत्यादी गोष्टींसाठी आपण सोयाबीन पिकावर बीजप्रक्रिया ही केली पाहिजे. तसेच नत्र व स्फुरद उपलब्धतेसाठी आपण कोणत्या गोष्टी करणार आहोत त्याच्याविषयीही आज आपण बोलणार आहोत. सोयाबीन पिकावर बीजप्रक्रिया केल्यास त्याचे निश्चितच चांगले परिणाम हे दिसून येतात व उत्पादन तसेच उत्पन्नात वाढ होते. सगळ्यात आधी पाहूया मुळकूज किंवा खोडकूज. तर मुळकूज आणि खोडकूज पुढे याचा मुळे नुकसान होऊ नये म्हणून कार्बेन्डाझिम पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी दोन ते अडीच ग्रॅम, थायरम दोन ते तीन ग्रॅम प्रति किलो बियाण्यास किंवा ट्रायकोडर्मा भुकटी प्रति किलो बियाण्यास चोळावी. रायझोक्टोनिया किंवा बुरशीमुळे होणारी मुळांची सड फ्लुक्झापायरोक्झान तेहतीस पॉईंट तीन टक्के एफ एस वन मिली प्रति किलो बियाण्यास बीज प्रक्रिया करावी. खोडमाशीसाठी थायोमेथॅक्झाम चौतीस टक्के एफ एस दहा एम एल प्रति किलो बियाण्यास बीज प्रक्रिया करावी. तसेच रोप अवस्थेतील कूच यासाठी थायोफॅनेट मिथाईल पंचेचाळीस टक्के प्लस पायरोक्लोस्ट्रॉबिन पाच टक्के एफ एस दोन मिली प्रति किलो बीज प्रक्रिया करावी. नत्र व स्फुरद उपलब्धतेसाठी रायझोबियम व पी एस बी अडीचशे ग्रॅम प्रति दहा किलो बियाण्यास बीज प्रक्रिया करावी. जैविक बीज प्रक्रिया करत असताना ती गुळाच्या पाण्यात केली तर तिचे परिणाम अधिक प्रभावी दिसून येतात. हे तयार केलेले बियाणे सावलीत सुकवून मग ते लागवडीसाठी अशा प्रकारे आपण सोयाबीन पिकावर बीज प्रक्रिया करू शकतो व कीड व रोगांपासून सोयाबीन पिकाला जर आपण वाचवले तर निश्चितच आपल्या उत्पादन व उत्पन्नात त्याचा फरक आपणास दिसून येतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचवा आणि अशाच नवनवीन व खात्रीशीर माहितीसाठी अंकुर agriculture चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला बीजप्रक्रिया या सिरीज मधला हा तिसरा भाग होता. तर पुढील परत चौथ्या भागात भेटूया नवीन पीक आणि नवीन माहितीसह. धन्यवाद.